Sangli Lok Sabha मतदारसंघासाठी पैज, विशाल पाटील निवडून आले युनिकॉर्न गाडी आणि संजय काका पाटील निवडून आले तर बुलेट गाडी, पैज लावून सह्या केलेले पत्र सोशल मीडियावर व्हायरल. SANGLI लोकसभा निवडणुकीमध्ये चुरशीचे मतदान यावेळी पाहायला मिळाले. SANGLI लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालं. तरी दिनांक चार जून रोजी काय निकाल लागणार यासाठी सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील की काँग्रेस पक्षाचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्या विजयाबाबत SANGLI जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. ही चर्चा सुरू असताना सोशल मीडियावरही पैज लागल्याचं पत्र व्हायरल झाले. विशाल पाटील निवडून आले तर रमेश संभाजी जाधव यांच्याकडून युनिकॉर्न गाडी क्रमांक eight eight zero zero Gous Mulani यांना देण्यात येईल. तसेच संजय काका पाटील निवडून आले तर गौस मुबारक मुलानी यांच्याकडून बुलेट गाडी क्रमांक अकरा सव्वीस ही गाडी रमेश संभाजी जाधव यांना देण्यात येईल, असे सह्या केलेले पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाले. या पत्रामध्ये गौस मुलानी, रमेश जाधव, राहुल पाटील, विजय पाटील, कैलास पाटील यांनी सह्या केल्या आहेत. सोशल मीडियावर हे पत्र व्हायरल झाल्याने सर्वत्र चर्चा सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.